आत शिरला एक लांडगा. त्या खाल्ल्या बाजूला आत शिरला आणि बाकी खालची बाजू उचकली.
किती काय घडलं नेमकं रात्री?
रात्री 12-1 वाजता पाऊस आला, 12, 12:30, 12 वाजता. आणि आम्ही काय बाहेर आलो नाही, म्हणजे पावसामुळे काय बाहेर आले नाही. त्यामुळे लांडगं कोणी कुठं आलं, दोन तीन चार तीन लांडगं होतं. ते नेमकं ते एक वाघरे शिरला वही करून आणि बाकीचं तीन वाघरेतली मेंढरं काढली बाहेर त्यानं. बाकरी जशी वाघरीतली मेंढरं बाहेर काढली त्याने, जशी ही निघतेली तशी त्याने ते डेरलं पाडलं सगळ्या बकऱ्यांचं. आणि तीन जी बेपत्ता झाली ती ती अजून काय गावली बी नाही, त्याने आम्ही बघितले बी नाही. आज लय म्हणजे भानगडी झाली ते.
किती किती बकरी होती?
15 होती.
म्हणजे मोठी बारकी कशी?
एक लेवललाच होती सारखी ती 15 होती बकरी.
तुमचं नाव काय आणि तुम्ही किती वर्षापासून हा व्यवसाय करता?
रावसाहेब भानुदास शिंदे. जवळजवळ 25-30 वर्ष झाली आहे मी पाळतो आणि विकतो. तर 30 वर्ष, 30-35 वर्षाच्या मोहर झाली ती ही व्यवसाय म्हणजे.
काय काय मागणी तुमची काय?
काय म्हणजे?
तुमची मागणी काय सरकार?
एक कोकरू 8-8.5 हजार रुपये विकतोय. बकरी चांगली होती, 8,500ला नेते ती कोणी बी, ती घरी येऊन नेते ती. तर ती एवढा दोन आपला दिला का समाधान आहे त्यात. सरकारने द्यावा असे आमची इच्छा आहे. काय करा, इलाज नाही.
आज म्हसवडच्या हद्दीमध्ये विरकरवाडीमध्ये शिंदे वस्तीला परत एकदा लांडग्यांच्या टोळीनं मेंढपाळांच्या वाडग्यावरती हल्ला केलेला आहे. जवळजवळ 15-16 मेंढ्या त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेल्या आहेत. माणदेशामध्ये विशेष करून आटपाडी, माळशिरस, माण, खटाव, सांगोला ह्या भागामध्ये लांडग्यांचे असणारे मेंढ्यांच्या कळपावरचे हल्ले वाढत चाललेले आहेत.
निश्चितपणे शासन लांडग्यांच्या संवर्धनासाठी ह्या भागामध्ये काम करते, परंतु आता नुसताच पावसाळा सुरू झालेला आहे आणि काय रानाला गेलेले, पाटण भागामध्ये, कराड भागामध्ये गेलेले, सातारा भागामध्ये, कोकणामध्ये गेलेले मेंढपाळ आता परतीचा प्रवास त्यांचा चालू झालेला आहे. हे सगळे मेंढपाळ आपापल्या भागामध्ये येणार आहेत आणि हे असणारं लांडग्यांचं संकट अतिशय घातक आहे आणि ह्या संकटावर मात करण्यासाठी मेंढपाळांच्या मध्ये भीतीचं वातावरण मोठ्या प्रमाणात निर्माण झालेलं आहे. अर्थव्यवस्थेचा, त्यांच्या असणाऱ्या आर्थिक उलाढालीचा, जीवन रोजच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी हा जो मेंढपाळ व्यवसाय करलेला त्याच्यावर जर गदा आली, एवढ्या मोठ्या प्रमाणात जर नुकसान व्हायला लागलं तर ते निश्चितपणे चिंताजनक आहे. यासाठी शासनानं, प्रशासनानं पावलं उचलली पाहिजेत, आक्रमकपणे थोडंसं काम केलं पाहिजे. त्याच्याकरून विशेष करून ग्राम पातळीवरती, गाव लेवलवरती एक समिती स्थापन करावी. त्याच्यामध्ये मेंढपाळ असतील, तिथं असणारा पोलीस प्रशासनाचा अधिकारी असेल, महसूल प्रशासनाचा अधिकारी असेल आणि त्याच्याबरोबर वन विभागाचा अधिकारी यांची एक समन्वय समिती स्थापन करून कशा प्रकारे हे असणारे लांडग्यांचे हल्ले थांबवता येतील, लांडग्यांच्यापासून होणारं नुकसान कसं थांबवता येईल, यासाठी शासनानं आणि विशेष करून माण, खटाव, आटपाडी, सांगोला तालुक्याला प्रशासनानं त्वरितपणे पावले उचलावी आणि हे असणाऱ्या शेतकऱ्यांचा जो काही प्रश्न आहे त्या प्रश्नाला वाचा फोडावी. धन्यवाद.